नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. 27 सप्टेंबर 2024 रोजी देगलूर तालुक्यातील मरखेल येथे आयोजित नेत्र तपासणी शिबिराने समाजातील गरजवंतांना नव्या आशेचा किरण दिला. हा विशेष उपक्रम प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे आणि त्यांच्या मित्र परिवाराच्या पुढाकाराने राबविण्यात आला. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे हे केवळ एक शिक्षक नाहीत, तर समाजसेवेतही अतुलनीय योगदान देणारे एक महात्म्य आहेत. या शिबिराद्वारे मोफत नेत्र तपासणीसह मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया देण्याची व्यवस्था केली गेली, ज्यामुळे समाजातील वयोवृद्ध आणि गरजू महिलांना मोठा दिलासा मिळाला. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली या शिबिरातून सुमारे 150 लोकांना नेत्र तपासणीची सेवा मिळाली. केवळ उपचारच नाही, तर त्यांच्या आत्मीयतेने आणि सेवाभावी वृत्तीने लाभार्थींनी त्यांना देवदूत मानले. कांबळे सरांची समाजाप्रती असलेली निस्वार्थ सेवा नेहमीच सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. त्यांच्या निस्वार्थतेमुळे समाजाच्या दुर्बल घटकांना वेळोवेळी आधार मिळतो. जनतेच्या आरोग्याबद्दल असलेली त्यांची तळमळ हेच दर्शवते की ते समाजसेवेचे खरे प्रतीक आहेत. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव डॉक्टर श्रावण रेपणवाड आणि माननीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा शिबिराचा उद्घाटन सोहळा झाला. प्रत्येक मान्यवराने प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या कार्याचे तोंडभरून कौतुक केले. प्राध्यापक कांबळे यांचा दृष्टिकोन केवळ शैक्षणिक सेवांपर्यंत मर्यादित नाही, तर ते समाजाच्या सर्वच स्तरांवर मदतीचा हात पुढे करत आहेत. त्यांच्या नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून ते शेकडो लोकांच्या जीवनात नवी आशा आणत आहेत. हे कार्य केवळ समाजसेवा नसून ते एक प्रकारची आध्यात्मिक सेवा आहे, कारण दृष्टी हा जीवनाचा प्रकाश आहे आणि हा प्रकाश कांबळे सरांनी समाजाला दिला आहे. अध्यक्षीय समारोपात माननीय हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांचे समाजातील शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आरोग्यसेवेतील योगदान हे प्रशंसनीय असल्याचे सांगितले. त्यांनीही स्पष्ट केले की कांबळे सरांच्या नेतृत्वाखाली देगलूर, बिलोली मतदारसंघात एक सकारात्मक बदल घडवून आणला जाईल. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे हे केवळ शिक्षक नाहीत, तर समाजातील प्रत्येक घटकासाठी प्रेरणा आहेत. त्यांच्या निस्वार्थ सेवाभावातून समाजाच्या हितासाठी त्यांचे योगदान अविरत सुरू आहे. त्यांची ही अथक सेवा समाजाच्या प्रगतीचे द्योतक आहे. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे, निस्वार्थ समाजसेवेचे अद्वितीय प्रतीक. त्यांच्या नेतृत्वाखाली समाजात आरोग्य, शिक्षण आणि समृद्धीचा विकास घडवून आणण्याचे वचन त्यांनी दिले आहे.
शैक्षणिक सेवेसह आता देगलूर बिलोली मतदारसंघातील प्रातिनिधिक स्वरूपात सेवा करण्याची संधी मिळाली तर मान्यवरांच्या मार्गदर्शनानुसार या भागाचा कायापालट करण्याची इच्छा व्यक्त केली. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लोकप्रिय खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरू करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान मोहम्मद इक्बाल, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला अभिवादन करून मी कार्यक्रमाला आजच्या प्रास्ताविकाला सुरुवात करतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटकुपरेकर साहेब. या कार्यक्रमाचं जे अट्रॅक्शन आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमचे आणि आमचे नेतृत्व करणारे माननीय प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव आमचे मार्गदर्शक राहुलजी अग्रवाल साहेब, मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी देगलूर तालुक्यामध्ये काँग्रेसचा गड कायम राखण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आमचे मार्गदर्शक मुगलाजी यांना शिरशटवार, तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा वर्णालीताई वर्णाळीकर, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पाटीलताई देशमुखताई आणि मंचावर उपस्थित असलेले दिग्गज नेते, त्यांचं आता सर्वांचं नाव उल्लेख करणं शक्य नाही, पण निवृत्त उपजिल्हाधिकारी माननीय कांबळे साहेब, निवृत्त कांबळे, या मागे बसलेले दीपक भाऊ कांबळे, डॉक्टर शिकारे आणि तालुका काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष माननीय पांडुरंग पाटील सुमूरकर, भरत पाटील मरखेलकर, माजी विद्यार्थी कैलास येसगे, बालाजी पाटील खडके, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संजय शिंगाडे आणि मंचावर उपस्थित असलेले आमचे भोकसखेडकर, नंतर सर्व या ठिकाणी देगलूरहून मुद्दामहून पत्रकार मित्र जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहेत ते विशेष करून आले, प्रिंट मीडियाचे सर्व त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख करू शकत नाही, खूप वेळ झालेला आहे. आणि मित्र हो, आम्ही गेल्या 20-30 वर्षापासून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे म्हणजे मी आणि माझे सहकारी काहीतरी समाजाचं देणं लागत आहोत ही एक भावना ठेवून गरजवंतांना ज्या ज्या परिस्थितीमध्ये गरज होईल त्या परिस्थितीमध्ये आम्ही काम करत असतो. कोरोनाची भयान परिस्थिती आली. 22 मार्च 2019ला या आपल्याला संचारबंदी झाली. या संचारबंदीमध्ये मित्र परिवाराच्या वतीनं अन्नधान्याचे किट माननीय त्या तत्कालीन DYSP Ramesh Sarode Dhabalke साहेब यांच्या मदतीनं आम्ही लोकांमध्ये वाटण्याचं काम केलं. या भागातल्या विद्यार्थ्याला MPC UPC कडे वळलं पाहिजे यासाठी त्याचं विशेष मार्गदर्शन, त्यांच्या परीक्षा स्पर्धा परीक्षा घेण्याचं काम केलेलं आहे. या भागामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्ताची नाते नसली तरी रक्त देऊन नाते निर्माण करण्यासाठी आमचा प्रयत्न रक्तदान शिबिर घेण्यात आलेला आहे. आणि हाच आमचा प्रयत्न राहिलेला आहे की आगामी निवडणुकीमध्ये अनेक लोक सध्या फिरत आहेत, आम्ही असं फिरण्यापेक्षा आम्ही काहीतरी गरजवंतांना देऊ हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. इथले वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांच्या डोळ्यावर चरबी आलेली आहे, त्यांना दिसत नाही स्पष्ट, त्यांना दिसलं पाहिजे. आणि लायन्स क्लब नांदेड आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही असं नियोजन केलं की या भागामधल्या 5, 25, 100 लोकांचं जर आपण एक शस्त्रक्रिया तपास शिबिर जर केलं तर खऱ्या अर्थानं आम्ही धन्य मानू. कारण आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भूमिका आमची आहे. म्हणून समाजामध्ये जे गरजवंत आहेत ते शेवटच्या घटकाची आहे आणि काँग्रेसचा जो हात आहे तो हात सामान्य माणसाच्या पाठीवर राहिलेला आहे, सामान्य माणसाच्या मदतीसाठी हा हात राहिलेला आहे. म्हणून काँग्रेसची विचारधारा आहे, ही काँग्रेसची विचारधारा लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि याला बळकटी देण्यासाठी आपण सर्व मंचावरची माणसं उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या कृतज्ञता व्यक्त करतो. फार वेळ झालेला आहे, फारसं काही बोलत नाही, पण सामान्य माणसाला आपण मदतीचा हात देणारा आमचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी होण्यासाठी माननीय वसंतराव चव्हाण साहेबांचे हात आमच्या पाठीवर होते, ते आता नाही आहेत. त्यांची ऊर्जा माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी ती भरून काढावी आणि सामान्य माणसाचा एक कणा निर्माण करावा एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथं फारसं न बोलता म्हणतो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.
आपल्या या ठिकाणी स्टेजवरची जी सर्व प्रमुख मंडळी होती भेटायला आली होती. आपण मोठ्या आशीर्वादानं, मोठ्या उल्हासानं खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना आशीर्वाद रूपी मतदान देऊन मोठ्या मताधिक्यानं या नांदेड जिल्ह्याचे खासदार म्हणून आपण निवडून दिला. पण काळाला, नियतीला मान्य नव्हतं आणि नियतीला आपला माणूस आपल्यातून या ठिकाणी हिरावून घेतला. आज या ठिकाणी आपण बघत असताना निश्चितच आपला आशीर्वाद रूपी जो मायेचा हात आहे, मला आशा आहे की वडिलांचं छत्र गेल्यावर सुद्धा आपला मायाचा हात असाच माझ्या पाठीवर राहील, एवढी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज आपण जे बघत आहात, स्टेजवर जी बसलेली मंडळी सगळी आहे ती तळमळीने या ठिकाणी लोकांची सेवा करण्यासाठी काम करत आहे आणि एक चांगली भक्कम टीम या ठिकाणी आमच्याकडे तयार झाली. आज बरीचशी माणसं या ठिकाणी काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज बऱ्याच माणसांना प्रश्न पडला होता की बाबा या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं काय होईल, आणि त्या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा काँग्रेसचा झेंडा मी हाती घ्यायला तयार आहे आणि काँग्रेसची वजन माझ्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी काँग्रेस वाढवण्याचं काम नांदेड जिल्ह्यामध्ये करणार आहे. आणि तेवढ्याच तोलामोलाची साथ स्टेजवर बसलेले आमचे सर्व हनुमंत मामा असतील, मोगलाजी अण्णा, सगळे सर्व जी पदाधिकारी मंडळी आहे आणि त्यांनी केलेली मेहनत आणि आपण त्यांना दिलेली साथ ही निश्चितच आपल्याला या फळाला आली होती. आज या ठिकाणी कांबळे सरांनी जे जनभावनेचं रोपटं लावलेलं आहे, निश्चितच मी कांबळे सरांना शुभेच्छा देतो की आपण अशीच समाजसेवा याही पुढे चालू ठेवावी. आणि आपण जो शिबिर घेतला आणि मी इथं जे डॉक्टरांचा आम्ही सत्कार केला ते लॉयन्स क्लबच्या सर्व डॉक्टरांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण मरखेल सारख्या गावात येऊन आमच्या इथल्या रुग्णांना सेवा देत आहात. आपण चांगल्या प्रकारे त्यांना नेत्र तपासणी करावी आणि गरज असेल कांबळे सर जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी नेऊन आपण ऑपरेशन करून आणावे, एवढी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नितीश पाटील, मिरोजुद्दीन भाई, आमचे तरुण उद्योजक श्री दीपक रामपूरकरजी, शिवाजीराव पाटील शिंदे लोणीकर, मुख्तार पटेल आणेगावकर, ज्यांनी चांगल्या पद्धतीचं आपल्याला सूत्रसंचालन केलं. आमच्या बेटमोगरा येथे शिक्षक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारे किंवा करून आलेले, आता रिटायर झाले पण ते आमच्या काँग्रेस पक्षाचं धडाडीचं काम करतात, ते आमचे सय्यद सर, डॉक्टर शिकारे, संजयजी चव्हाण, बालाजी पाटील बेटमोगरेकर, सिकंदरभाई देशमुख देसाई, बसवराज पाटील, भारत पाटील आणि आपलं तुम्हाला आम्हा सर्वांचे हवे हवेसे वाटणारे पांडू पाटील आणि ज्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि ह्या कार्यक्रम आयोजित केलं ते प्राध्यापक उत्तम कुमारजी कांबळे, जमलेले सर्व पत्रकार बांधव, ज्यांनी नेत्र तपासणीसाठी आलेले नांदेड येथील सर्व डॉक्टर्स, तपासणीसाठी आलेले सर्व पेशंट्स, जमलेल्या आया भगिनी, तरुण सहकारी बांधव, वडीलधारी मंडळी, बंधू आणि मित्रांनो, आजचा हा नेत्र तपासणीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्तम कुमार कांबळेंनी घेतलेला आहे. ज्यांच्या नावातच उत्तम आहे, नावच उत्तम आहे, कार्यक्रम सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीचा घेतला आहे. त्याबद्दल आम्हाला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय मला आनंद झालेला आहे.
उत्तम कुमारजी कांबळे, प्रामाणिकपणानं आपण जनमानसाची सेवा करावी म्हणून आपण करोनाच्या काळामध्ये किट वाटप केला, त्यानंतर रक्तदान शिबिर घेतला, आता नेत्र तपासणी शिबिर घेत आहे. नेत्र शिबिर घेतल्यानंतर नेत्र तपासणी, नेत्रदान किंवा असं कुठं जर त्यांना चांगल्या गोष्टीचा तुम्हाला अवलोकन करण्याची पहिलेचपासून सवय आहे, त्यामुळे त्या पुढची सवय सुद्धा लावून घ्याल. बंडू पाटलांनी उर्फ आमचे प्राध्यापक नरेंद्र चव्हाण यांचं नाव आहे आणि उर्फ यांना बंडू पाटील बी बरेच जणांना ओळखीतात नसता, हे कोणते नवीन चव्हाण आहेत असं दुमत होऊ नये त्यासाठी बंडू चव्हाण सुद्धा उर्फ नाव आहे. त्यामुळं प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे यांना मी धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक चांगल्या पद्धतीची जनसेवा करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. आणि मरखेल सारख्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये तर सर्व सुविधा उपलब्ध असतात, पण ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नेत्रदान शिबिर घेऊन लोकांना नेत्र तपासणी करण्याचं जे शिबिर आपण घेतला, एक दृष्टी अशी चांगली असली पाहिजे माणसाकडे. तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, परवा माझ्या आणि कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही यांना भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश दिलाय. काँग्रेसचं काम सुद्धा अतिशय चांगलं आहे, चांगल्या दृष्टीनं काम काँग्रेस पक्षाच्या लोक करतात याची जाणीव झाली म्हणूनच ते आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आले. आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीची जाणीव व्हावी, चांगली दृष्टी मिळावी आणि काँग्रेस पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने पाहता यावं म्हणून त्यांनी नेत्रदान शिबिर ठेवलंय काय असं माझ्या मनाला वाटते. आपण असंच काम चांगल्या पद्धतीने चालू ठेवा, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपलं तुम्ही उपप्राचार्य आहात, भरमसाठ पगार आपल्याला आहे, त्यामुळे आपल्याला काय आता कमी नाही, परमेश्वरानं चांगले ठेवले आपल्याला. गरीब माणसाची प्रामाणिकपणानं सेवा केली तर तुम्हाला कुठं काही कमी पडणार नाही. आणि मलाही खात्री आहे की तुमच्याच नावामध्ये उत्तम हे नाव वडिलांना, आई वडिलांना तुमचं उत्तम असं नाव ठेवलंय, तर उत्तम पद्धतीची सेवा या भागातली किंवा या लोकांची गरिबाची करा, एवढेच मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला उत्तम कुमारच्या संदर्भात आता जास्त बोलण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला खासदार कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांना या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली होती आणि तुम्ही दिला होता. या नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिला होता. काँग्रेस पक्षाचा एक खंबीर नेता म्हणून आपण त्यांना निवडून दिला होता. पण आपलं दुर्दैव सर्वांचं, आपल्याला सांगायला हरकत नाही की या भागातल्या लोकांना मला ते आमच्या बाईलेकीचे असले, आमची बहीण त्यांना असल्यामुळं मी दाजी दाजी म्हणून त्यांना बोलायचो. आणि त्यांनी मला सांगितलं होतं, आपण खासदार झाल्याबरोबर मी दिल्लीला त्यांच्यासोबत गेलो, त्यांनी मला सांगितलं की दाजी तुम्ही लक्षात ठेवा, या देगलूरच्या भागातल्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा लक्षात येऊ द्या किंवा लक्षात त्यांच्याही आहे, त्यांच्या मनामध्ये एक रुखरुख होती की आपला बिदर रस्ता मरखेलहून जाणारा अतिशय खराब आहे, पहिलं प्राधान्य आपल्याला काय द्यायचं असेल तर या रस्त्याला द्यायचं, हे मला त्यांनी बोलून दाखवलं आणि ते करायची त्यांची इच्छा राहून गेली. तर आपल्याला प्राध्यापक रवींद्र चव्हाणांना उर्फ बंडू पाटलांना माझं सांगणं आहे, वयाच्या वडीलकीच्या नात्यानं आम्हाला सांगणं आहे, विनंती आहे आपल्याला, आपण भावी खासदार होणार, हे लोक आशीर्वाद देणार आहे. मेल्याचं लेकरू जित्याचं काय आपण म्हणता की जित्याच्या आधी म्हणल्यासारखं तुम्हाला सर्व आशीर्वाद देणार आहे, तुम्हाला खासदार करणार आहे. पण या भागातले प्रश्न जसेच्या तसे आहेत. बरेचसे लोक येतात, हे करतो ते करतो म्हणून सांगतात. आमच्याही तालुक्यातले लोक येऊन तुमच्या गावावर किंवा तुमच्या या भागावर असं मक्तेदारीनं बसलेले आहेत. ते कुठेतरी मक्तेदारी आता संपवायचं काम तुम्हाला पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि त्यासाठी म्हणून आपला सर्वांना एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या मागे ताकद उभी करायची आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे सर्व करत असताना काँग्रेस पक्षाचा झेंडा आता आपल्याला खांद्यावर घेऊन सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन आपल्याला नेतृत्व करण्याची संधी आपल्याला पुढच्या काळामध्ये येणार आहे. त्यासाठी बंडू पाटलांना, बंडू चव्हाणांना माझी सांगणार आहे की प्रामाणिकपणानं ज्या पद्धतीने वसंतराव चव्हाण साहेब आपल्याला सर्वांना सोबत घेऊन चालले, त्याच पावलावर पाऊल टाकून <clears throat> त्यांचे तुम्ही सुपुत्र असल्यामुळं मला खात्री आहे की तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून सर्व समाजाला सोबत घेऊन गरीब.
नमस्कार, मी सागपडे NCN Newstv मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातील मरखेल या ठिकाणी नेत्रदान शिबिर प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता आणि आज पाहू शकता मरखेल या सर्कलमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण या ठिकाणी 3 सर्कलचे गोरगरीब जी जनता होती, वयोवृद्ध होते, त्यांना या ठिकाणी नेत्र तपासण्यासाठी एकत्रित यावं लागलं होतं. मठामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टरांची मोठी टीम या ठिकाणी आणण्यात आली होती आणि या ठिकाणी पाहू शकता स्वर्गवासी खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आला आणि या ठिकाणी माजी आमदार आणि जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी गोरगरिबांचा आणि सर्व समाजामध्ये मिळून मिसळून राहणारा एकमेव कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी पाहू शकता प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांनी या ठिकाणी पाहू शकता हा नेत्रदान शिबिराचं आयोजन केला होता आणि आज हे नेत्रदान शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. आपल्याला काय वाटते, चांगलं करण्यात आलं काय? प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी चांगलं केलं तुमच्यासाठी. घर बसल्या लोकांना या ठिकाणी सेवा दिलेली आहे, त्याच्यामुळे खूप आनंद आणि उत्साह या ठिकाणी निर्माण झाला होता. लोकांमध्ये संपूर्ण गावकरी या ठिकाणी आले होते आणि.